नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीतज्ञ uday borate स्वागत करतो आपणा सर्वांचं आजच्या या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची लागवड झालेली आहे आणि आता सोयाबीन साधारणतः वीस ते तीस दिवसांच्या अंतरांमध्ये बऱ्याचशा ठिकाणी बघायला मिळते. मग सोयाबीन वीस ते तीस दिवसांचं झालं तर यावेळी कोणती फवारणी नक्की घेतली पाहिजे, तर हेच आत्ता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन हे साधारण वीस ते तीस दिवसांचं झालं की यावेळी सोयाबीनवरती कायिक वाढ ही खूप महत्त्वाची मोठ्या प्रमाणात झालेली असते. म्हणजेच पानांची संख्या, फांद्या हे एकदम चांगल्या प्रकारे वाढलेल्या असतात, पानांवरती लुसलुशीतपणा असतो, कोवळापणा असतो आणि ह्याच संधीचा फायदा घेऊन ह्या पिकावर खूप मोठ्या प्रमाणावरती रस शोषण करणाऱ्या किडी, चक्री भुंगा, त्यासोबत तांबेरा आणि अशा इतर भरपूर साऱ्या किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला बघायला मिळतो. तर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला तुमच्या शेतावरती येणारी चक्री भुंगा असेल किंवा रस शोषण करणाऱ्या किडी असतील, पांढरी माशी, मावा, तुडतुडा, याच किडींना आपल्याला वेळेत रोखायचं असेल तर अलिका दहा मिली प्रतिपंप ह्या हिशोबाने आपल्याला फवारणीसाठी वापरायचं आहे. त्यामध्ये त्या पिकावर येणारे रोग थांबवण्यासाठी आपल्याला अवतार चाळीस ग्रॅम प्रतिपंप या हिशोबाने घ्यायचं आहे आणि त्यासोबतच या पिकाच्या उत्तम वाढीसाठी पानांची संख्या, पानांची लांबी रुंदी आणि काळोखी वाढण्यासाठी आपल्याला बायोझाईम चाळीस एम एल प्रतिपंप ह्या हिशोबाने घेऊन आपल्याला याची फवारणी करायची. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाला शंभर टक्के वीस ते पंचवीस दिवसाच्या मध्ये आपल्याला अलिका, अवतार आणि बायोझाईम याची फवारणी तर नक्कीच करायची, परंतु जर तुमच्या पिकावरती पिवळसरपणा दिसत असेल आणि वाढ अपेक्षित झाली नसेल तर अशा वेळी आपण एकोणीस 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 तीन ते चार ग्रॅम प्रति लिटरच्या हिशोबाने घेऊन आपण त्याची फवारणी करू शकतो. म्हणजेच पंपाला साधारण पन्नास ते साठ ग्रॅम तुम्ही त्याला वापरू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, आता पावसाचे दिवस सुरू झालेत, त्यामुळं आपलं दिलेलं औषध हे लवकरात लवकर पानामध्ये गेलं पाहिजे, पानावर चिटकून राहिलं पाहिजे आणि त्याचे रिझल्ट पण खूप छान आले पाहिजेत. ह्यासाठी तुम्ही एक चांगल्या कंपनीचं स्टिकर ह्यामध्ये यूज करू शकता. ते स्टिकर निवडत असताना त्या स्टिकरमध्ये अशी पण एक प्रॉपर्टी असणं गरजेचं आहे की जो पाण्याचा पी एच मेंटेन करेल. असं जर स्टिकर तुम्ही वापरलं तर त्याचे रिझल्ट अतिशय उत्तम आलेले आपल्याला बघायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.